शुभ सकाळ मित्रांनो. चला, गुरं लावायला निघालो आम्ही. सं शंकर रामाणे यांची गुरं आहे ना, त्यांची गुरं लावायला निघालो वरती रानामध्ये. हे बघा, सकाळी सकाळ मस्त वाटते आज गुरांची सकाळ. कुठे अनुष येतोय? येतोय, चल. अरे अरे अरे, अरे. तपाला आला, गेला तिकडे. अरे तिघच काय, अजून कुठं आहे का?
ए जातिया, जातिया, जातो काय? या, या, इकडे.
जा जा. ए टिक्या,
या पुढे या, या.
दात तिघच त्याला सोडित नाही आतून दिलं.
या हा. या त्याला का कामना ह्याच्यात घुसतो ना.
होय. ए टिक्या, हाय. काय नाही. चला चला चला. तर सुरतीताई निघाली आपलोलीत. हाय, लवकर निघाले हो. आज शुक्रवार बाजार आहे ना? काय ग? अरे आज गुरुवार आहे. मी म्हणतो शुक्रवार बाजार आहे. हे बघा, आमच्या गावाकडचे घर घर असे असतात. ते म्हणाल हे आमचं कोकण आहे असं.
खाली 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 जायचंय.
हा खाली कुठे आता हे जायचं आहे बैलांना सोडूया वरती रानामध्ये.
हा, कुठं?
वरती आहे ना.
कुठं
हे बघा आले.
कुठं जायचंय?
बघा, आमच्याकडे कोंडू बोलतात हे काजू.
हं.
हा, हे चेतन फुलाचं घर, पेंड्याची आडवी. हे आमचं घर. हे नारले फोपली. कुठे गेला तो? आता आला. कोण पिंट्या का? दा पिंट्या का या?
पिंटे ना, पिंटे आला.
हा.
हा मारतो ना.
हम्म.
हां,
तिकडं नाही माझे.
टिक्या नाही मारत ना, तो छान आहे. पारूचा टिक्या आहे तो ना. हा खालीकडे गेले. हा डांबीस आहे तो, मारतो तो.
लांबीस.
हा
बदलू पण लांबीस.
बटलू पण आहे.
होय.
हा कुक्कू, हे कुक्कू आपले आपले कुक्कू काय हा.
कुठली?
वाव.
तिकडे तिकडे लांब गेला.
हा टिक्के गेला पुढे ना.
तिकडे लांब.
हा
पाचीत झालं.
हे पारूचा आजोबास.
पारस मोबाईल गेला.
हा
हा.
मग पारू मुंबईला आहे
हा.
पण गावी गेले गुरु.
म्हटलं पारसला नाही मारी.
नाही मारित. कोण बैल बघ निघाली गुरा गेली वरती. मित्रांनो सकाळची किरण पडली बघा, सूर्य उगवला. हे बघा आमचे कृष्णा बोर्ड उठले आता वाटतं. ओ दादा काय करता? हा चला मित्रांनो, गुरा गेली आता तिकडे. आता आम्ही जातो आता घरी, पूजा बिजा करायची आहे देवाची. चला बाय बाय. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय महाराष्ट्र.